या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
मुसळधार पाऊस सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं गुजरात येथील ब्याऐंशी मासेमारी नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झाल्या. त्या नौकांवर सहाशे अठ्ठावन्न खलासी कार्यरत आहेत. राज्य उत्पादन शुल्क तपासणी नाका इन्सुली सावंतवाडी पथकानं बांदा दाणोली रस्त्यावर मोठी कारवाई करत अवैधरित्या परराज्यातील मद्याची वाहतूक करणाऱ्या वाहनांसह अंदाजे साठ लाख आठ हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सिंधुदुर्ग बँकेच्या त्र्याहत्तर लिपिक पदांची ऑनलाईन अर्ज दाखल करण्याला मुदतवाढ देण्यात आली आहे. उमेदवारांना चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज दाखल करण्यास संधी मिळाली आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं केलेल्या कारवाईत तब्बल दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कुडा येथील एका पानटपरीवर अवैधरित्या ही विक्री सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्या माहितीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकोणतीस तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर या कालावधीसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील तीन दिवस चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. खड्डे बुजून रस्त्यांची डागडुजी करावी यासाठी जिल्ह्यातील रस्ते सुस्थितीत व्हावे यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांच्या विनंती वजा आग्रहामुळे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तेवीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केला. सिंधुदुर्गातील ग्रामरोजगार सहाय्यक यांच्या फिक्स मानधनाबाबत सुरू असलेल्या कामबंद आंदोलनाची शिवसेना आमदार निलेश राणेंनी दखल घेतली आहे. मंत्री भरत गोगावले यांच्याशी संपर्क साधून मानधन तात्काळ देण्याची विनंती केली आहे. मुंबईत होणाऱ्या दसऱ्या मेळाव्यासाठी सावंतवाडी मतदारसंघातून पाच हजार शिवसैनिक जाणार आहेत. एक तारीखला सायंकाळी आझाद मैदानावरील होणाऱ्या मेळाव्यास रवाना होणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी दिली आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे घुमडे आणि अन्य गावातील सुपारी पिकांचं शेतकरी बागायतदारांना फळगळतीचा मोठा फटका बसलाय. यात लाखो रुपयांचं नुकसान झालंय. निवडणूक लढण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आमचे नेते आमदार दीपक केसरकर ठरवतील ते आम्हाला मान्य असणार आहे. त्यांच्या मनातील इच्छा आम्ही पूर्ण करू असा विश्वास जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केला आहे. आंबोली ग्रामपंचायतीचे सदस्य ठाकरे शिवसेनेचे काशीराम राऊत यांनी असंख्य कार्यकर्त्यांसोबत भाजपात प्रवेश केलाय. प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश पार पडला. टीईटी बाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाबाबत उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारच्या वतीनं पुनर्विचार याचिका दाखल न केल्यास चार ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात येणार असल्याचं महाराष्ट्र राज्य सर्व शिक्षक संघटनांनी जाहीर केलंय.
भाजपातून राजीनामा दिलेले शक्ती केंद्र प्रमुख देवानंद खवणेकर यांनी हाती धनुष्यबाण घेतलाय. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण, अनधिकृत बांधकामं आणि शेड्स हटवण्यासाठी कुडाळ नगरपंचायतीनं सात दिवसांची अंतिम मुदत दिली आहे. आठ तारखेला कोणतीही पूर्वसूचना न देता धडक कारवाई करण्यात असल्याचं सांगण्यात आलंय. सीएम रिलीफ फंडसाठी एकावन्न हजार रुपयांची मदत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदीप गावडे यांनी केली आहे. नमो युवा रन कार्यक्रमावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्याकडे हा धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. होमिओपॅथी डॉक्टरांच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे नोंदणी तात्काळ सुरू कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. वैभववाडीत होमिओपॅथी डॉक्टरांनी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. मुंबई गोवा महामार्गावरील हातखंबा इथं कार उलटून पेटल्याची घटना घडली आहे. अग्निशमन दलानं ही आग आटोक्यात आणली. या अपघातात कारमधील कोलगाव सावंतवाडी येथील डॉक्टर मिहीर प्रभुदेसाई यांची दहा वर्षांची मुलगी श्रीषा प्रभुदेसाई जखमी झाली आहे. चिरेखाण व्यावसायिकांकडून घेतलेले अकरा लाख सत्तर हजार रुपये स्वतःकडे घेऊन परत न दिल्यानं नांदगाव येथील चेतन कोंडे यांच्या विरोधात मंडणगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेबाबत धुत्रोली येथील व्यावसायिक अजिम कडवेकर यांनी तक्रार केली आहे. राजापूर तालुक्यातील साखरी नाटे बंदरात गाळात मासेमारी नौका रुतली. जैतापूर, सुरुबन आणि घेरा यशवंतगड परिसरातील निमुळत्या खाडीच्या प्रदेशात प्रचंड प्रमाणावर गाळ साचल्यानं हा प्रकार घडलाय. संगमेश्वर तालुक्यातील भडखंबा येथील आवळीच्या माळावर दोन गव्यारेड्यांची एकमेकांशी जबरदस्त झुंज झाली. या दोन्ही गव्यांची शिंग एकमेकात घट्ट अडकली. अखेरीस या लढतीत श्वास गुदमरल्यानं दोन्ही गव्यांचा मृत्यू झाला. गोव्यात हॉटेल प्रकल्पात गुंतवणुकीचे आमिष दाखवून मुंबईतील एका महिलेला चार कोटी रुपयांना गंडवल्याची घटना घडली आहे. कांदोळी येथील बनावट हॉटेल दाखवून पीडित महिलेची लुबाडणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी लता प्रकाश मोटवानी या मुंबईतील दाम्पत्यासह इतर सहा जणांविरोधात गुन्हा नोंद झाला आहे. म्हापसेतील बाजारपेठेत कार्यरत असलेल्या एका दुकानावर ईडीनं टाकलेल्या धाडीत तब्बल दोन ते तीन कोटी रुपयांची अवैध परकीय चलन व्यवहाराचा पर्दाफाश झालाय. लोजा शामू नावाच्या दुकानावर टाकलेल्या या धाडीत मोठ्या प्रमाणात रोख रक्कम, परकीय चलन तसेच संशयास्पद नोंदी, डिजिटल पुरावे जप्त करण्यात आले. भारतीय बनावटीचे विदेशी मद्य रिचवण्यात कर्नाटक राज्य देशात अव्वल आहे. महाराष्ट्र देशात पाचव्या स्थानी असून राज्यात वर्षात चोवीस कोटी लिटर मद्य विक्री झाल्याची माहिती Confederation of Indian Alcoholic Beverage कंपन्यांनी दिली आहे.
ओपन एआयच्या नवीन आर्थिक अहवालानुसार चॅट जीपीटीचा वापर करणाऱ्या महिलांची संख्या पुरुषांपेक्षा किंचित जास्त झाली आहे. यावर सर्वात जास्त सक्रिय युजर्स अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण आहेत. पाकिस्तानचा पाच विकेट्सनं पराभव करत भारतानं आशिया कपचं जेतेपद पटकावलं. मात्र विजयानंतरही भारतीय खेळाडूंनी पीसीबी अध्यक्ष मोहसिन नकवी यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिल्यानं हा विजयोत्सव चर्चेत राहिला.